ज्यावेळेस अंतिम श्वास सोडलेला आहे अलीपूर रोडवर, त्या ठिकाणी 200 कोटीचं बाबासाहेबांचं निवासस्थान बांधलेलं आहे. हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. 200 कोटी कशाला म्हणतात? पण ते 200 कोटीचं निवासस्थान मी विचारत नाही, म्हणत नाही, तर मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन आलेला आहे. आणि म्हणून या देशामध्ये संपूर्ण सेंटर जे उभं केलेलं आहे दिल्लीमध्ये, ते सुद्धा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली उभे केलेलं आहे. एवढंच नव्हे तर या लंडनमध्ये जे बाबासाहेबांनी शिक्षण घेतलेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा 50 कोटीचं बाबासाहेबांचं निवासस्थान ते आपल्या देशात त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. त्या ठिकाणी देशाचे अनेक गोरगरीब विद्यार्थी शिक्षण घेत आहे. आणि म्हणून आपल्याला या मराठवाड्याचा जर विकास करायचा असेल, या देशाचा जर विकास करायचा असेल, या औरंगाबाद आणि संभाजीनगरचा जर विकास करायचा असेल, तर आपल्याला लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार संदीपानजी भुमरे साहेबांना आपल्याला लोकसभेमध्ये प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, जिल्हा कार्यकर्त्यांनी, तालुका कार्यकर्त्यांनी आता उद्यापासून कामाला लागायचं आहे. आणि प्रचंड मतांनी लोकसभेचे उमेदवार सन्माननीय संदीपानजी भुमरे साहेबांना प्रचंड मतांनी निवडून आणावे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संबोधून जय भीम.
आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, मागच्या वेळेस जे खासदार जे झाले ते फक्त भीमशक्तीमुळे झाले, पण ते विसरले, आम्ही विसरणार नाही. जे काही कामं असतील 100% आता आपण निधीचं जे सांगितलं, जसं मध्य विधानसभेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला 5 कोटी रुपये निधी दिला. आपण विधानसभा वाईज जे जे कामं आपल्या राहिले असतील ते 100% मार्ग लावून इथं लावू. याच ठिकाणी सांगतो, आपण सर्वजण आमच्यासोबत 100% उभं आहे. हेच या ग्वाही देतो, परत एकदा थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी पाणी पुरवठा योजना कशी डाबकाईला आणली, त्याच्यामध्ये काय काय केलं आणि त्याच्यानंतर जे खासदार झाले यांनी कसा RPIला सोबत घेऊन धोका दिला, तर ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. परंतु हे जे उमेदवार आहे आपले, तर मला वाटतं यांचा अनुभव आपल्याला पहिलेच आलेला आहे. आपण जर बघितलं तर यांच्या माध्यमातून पालकमंत्री म्हणून, नाही तर आपण ह्यापूर्वीचे जर पालकमंत्री पाहिले तर मला वाटतं ते फोटोतच दिसायचे. आणि किती मला तरी वाटतं कोणी
गेली अनेक वर्ष आपण बघतोय छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री नामदार संदीपान पाटील भुमरे साहेबांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं कार्य केलं. त्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पैठण येथे स्वखर्चाने पुतळा बसवला, संत सेवालाल महाराजांचा पुतळा बसवला, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा सुद्धा बसवण्याचा प्रयत्न करतायत. अनेक हे झालं फक्त धार्मिक विषय, परंतु मित्रांनो, साहेबांनी आपल्या विकास कार्याच्या माध्यमातून प्रत्येक गावात, वाडी, वस्ती, तांड्यात गोरगरीब गोरगरिबांच्या येथे विहीर असेल, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, त्यामध्ये सिमेंट रस्ते असतील, पेवर ब्लॉक असेल, खडीकरण असतील, शेतरस्ते असतील, अनेक विकास कामं करण्याचं कार्य साहेबांनी केलं. आणि आताच आमचे स्नेही मित्र सन्माननीय जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की त्या साक्षीदार मी स्वतः आहे, आपण हात दाखवा आणि गाडी थांबवा असा साहेबांचा स्वभाव आहे. मित्रांनो, आपण एक पाऊल चालून बघा, साहेब आपल्यासाठी 100 पाऊल चालतील, त्या साक्षीदार मी स्वतः आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जेव्हा जेव्हा तुम्हाला साहेबांना भेटायचं आहे तर कोणत्याही मध्यस्थीची गरज नाही, तुम्हाला कोणत्या वशिलाची गरज नाही. कोणताही सामान्य माणूस, कोणत्याही जाती धर्माचा माणूस, कोणत्याही समाजाचा माणूस, गोरगरीब माणूस आपली व्यथा, अडचण, समस्या घेऊन साहेबापर्यंत पोहोचतो आणि साहेब त्यांची जी अडचण असते ती दूर करण्याचा प्रयत्न करत असतात. खरोखरच मी गेल्या गणपती आरतीच्या वेळेस आम्ही संजू भाऊ आरतीच्या वेळेस आम्ही प्रत्येक या छत्रपती संभाजीनगरमध्ये आरत्या केल्या आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी संजू भाऊ अनेक लोकांनी कोणी मंदिराची मागणी केली, कोणी सभा मंडपाची मागणी केली, कोणी प्युअर मागणी केली. ज्या ज्या मागण्या ज्या ज्या लोकांनी केल्या संजू भाऊ, त्या पूर्ण मागण्या अवघ्या 3 महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जयस्वाल साहेब, मी त्याचा साक्षीदार स्वतः, 4 कोटी 16 लक्ष रुपये आम्ही त्या लोकांना दिले. आणि जेव्हा आम्ही आरतीला गेलो तेव्हा माझ्या माता भगिनींनी सांगितलं, साहेब आम्ही अनेक लोकांना बघितलं, अनेक लोकांना मागण्या केल्या, अनेक लोकांना विनंत्या केल्या, परंतु आज आपण एक ते 3 महिन्यामध्ये आपण आरती केली, आमच्या समाज सोडवल्याबद्दल सोडवल्या, त्याबद्दल सगळ्यांनी माता भगिनींनी साहेबांचे आभार व्यक्त केले. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण उमेदवार आहे म्हणून आपल्याला हे इलेक्शन लढायचं आहे. आणि खरोखरच जेव्हा एखादा मतदार जो असतो त्याला मतपेटीमध्ये आणण्यापर्यंतची प्रोसेस असते, समजा त्याला घरातून बाहेर काढणे, त्याला समजून सांगणे, सिम्बॉल सांगणे, चिन्ह सांगणे, मतदान कसं करायचं हे सांगणे, हे सगळं आपल्या सर्वांचं आणि व्यासपीठावर असलेल्या सगळ्या व्यक्तिमत्वांचं जबाबदारी आहे. आणि तो मतदान आपल्या पक्षाला, लोकनेत्याला कसं होईल हे आपल्याला करून घ्यायचं आहे. मी जास्त बोलत नाही मित्रांनो, आपण बघणारच आहे आणि 100% सन्माननीय लोकनेते विकास महर्षी नामदार संदीपान पाटील भुमरे साहेब हे या जिल्ह्याचे खासदार 2 लाख मतांनी निवडून येणार, त्यात काही शंका नाही. धन्यवाद. आपण बोलवला, बोलण्याची संधी त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.